हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केलेली आहे आणि आत्ता उशीर झाला आज व्लॉगला सुरुवात करायला, कारण आज तन्मय आरूला सुट्टी होती, तर त्याच्यामुळे ते घरीच होते दोघंजण. तर हे बघा, एक अभ्यास करतंय मोबाईलमध्ये बघून, एक काय काय करतंय. आणि इकडे कुकर लावलंय मी, कारण मला आज फक्त वरण भात करायचा आहे. वरण भात, वरण ठेवलं, भात बनवायचा आहे. आणि हे पाव आणले होते मी खालून, तर रात्री मी पावभाजी बनवली होती. हे बघा, मी पहिल्यांदा पावभाजी बनवली होती. तर इकडे पसारा आहे अजून थोडासा, तर आता शिट्टी होत नाही, शिट्टी वाजते नुसते. आणि इकडे किराणा आणला, काल किराणा आणलेला, तर ते सामान काढलेलं नाही, तर ते काढायचं आहे. म्हटलं तर बघते काय काय आणलं काय काय नाही, खोललेलंच नव्हतं. तर हे सोसायटी आणि हे बघा पोरांचं शाळेत ते आईस्क्रीम स्टिक मागवतात ना ते, हे बघा किती घाण केलं बघितलं. मग तिकडं फेकून दे ना धर. हे बेडशीट टाकलं होतं रात्री सुकायला दरवाजावर, ते तसंच आहे आता, ते काढून घडी घालते, सुकलंय ते. तर ते चहा पावडर, हे मटकी, मटकी थोडीच मागवली, जेवढं लागतं तेवढंच मागवलं. हे तीळ आणि जवस मागितलं होतं, तर त्याने सातू दिले, जवसच्या ऐवजी सातू दिलेत. तर आता हे वापस करायचं आहे नंतर. तर आणि हा राजमा सगळं काढून काढून ठेवायचं. हे चवळी, हे बघा चवळीची भाजी पण खूप छान लागते. आणि हे अगरबत्ती पुष्पा,
हे स्केच पेन आण ना. हे काय ग?
आणि हे विम जेल, अगरबत्ती आहे ती मॅडम
हे काय? असली कसली असते का?
कसलेच आहे. आणि हां, तुम्हाला बहुतेक सांगितलं नाही मी, तर ही वॉशिंग मशीन पहिली जी होती ना, तर ती खराब झाली म्हणून ती हे केली आणि ही नवीन वॉशिंग मशीन घेतली आहे. तर हे बघा, ह्याला झालं असेल आता, मला वाटतं 1 ते 1.5 महिना झाला असेल आता वॉशिंग मशीनला. वर धूळ बसले, ते पुसायला, कारण पाऊस येतो ना, तर पाऊस असा इकडे येतो, त्याच्यामुळे ती धूळ बसते बाहेरून आलेली. रोज पुसते तरी पण तेवढी धूळ बसते असं. तर परत अजून काय, हे तुरीची डाळ जी की रोज लागते वरण भात बनवायला, आमच्याकडे वरण भात रोजच लागतो म्हणा. आणि हे काय आहे, हां हे खोबऱ्याची पावडर.
पीठ. पीठ वाटतं मला ते.
आणि हे टाईड मागवलं होतं
काय
2 पॅकेट, हे बघा 3 पॅकेट मागवलं होतं, सॉरी. टाईडनी ना कपडे चांगले निघतात, त्याच्यामुळे मी टाईड वापरते मशीनला. आणि हे काय
जाम.
जे आमचं त्याला मोठं बोलली तर छोटंच दिलं त्याने डब्बा.
हो जाम.
अभी खाना.
दोन दिले छोटे, मोठा एक बोलेली तर. आणि हे आहे रिन आलं, त्यांचे पांढरे कपडे असतात ना त्याच्यामुळे हे रिन आलं त्याच्या मागवलं, कारण कपड्यासाठी लागतं.
नाही, बिस्किट खराब झालाय का?
आणि परत काय आहे, हे खडी साखर. आता श्रावण महिना चालू झाला तर म्हटलं देवाला नैवेद्य वगैरे दाखवायला लागतो, त्याच्यामुळे खाली ठेव. आणि हे आहे साखर.
साखर एवढे 1 किलो.
आणि हे आहे तेल, तेलाचा डब्बा. आणि तांदूळ
आपण ठेवूया टेंगे टेंगेवाला.
बासमती तुकडा, हां तेच मागवलं होतं मी.
म्हणजे मामा फ्रीज मध्ये ठेवू.
पण मी जास्त तांदूळ मागवलेले, तांदूळ कमी दिलेत त्यांनी.
एवढं फ्रीज मध्ये ठेवू का?
हां ते फ्रीजमध्ये ठेव. तर एवढं सामान आहे. आणि काही सामान इकडे किचनवर ठेवलं, म्हणजे दोन वस्तू ठेवलेल्या आहेत बहुतेक किचनवरून. जिरं एक डब्यात काढून ठेवलं आणि शेंगदाणे, दालचिनी आणि हे बघा ही बडीशोप, हे बघा ही बडीशोप. तर एवढं सामान आणलं, आता हे भरायचं आहे, हे भरायला लागेल मला आता. काय करायला राहू दे ते, राहू दे,
माझे पैसे बघ मम्मा,
आवरायचं आहे. आणि अजून पूजा पण करायची आहे अजून. तर हे बघा पैसा.
पैसे नकली आहे.
तर चला आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते. स्वयंपाक म्हणजे आज काय जास्त स्वयंपाक करायचा नाही, फक्त वरण भातच करायचा आहे. आणि वरण भात वरण तर ठेवलंय, फक्त भात करायचा आहे. ते तांदूळ मला कमी दिसायला, सगळ्यात पहिलं मी विचारते त्यांना फोन करून की तांदूळ किती आहेत म्हणून, ठीक आहे.
तरी
मग त्याच्यानंतर बोलते तुम्हाला. तर आता दुपारचं झोपले आली, इतकी झोपले आज की विचारूच नका. बाहेर आभाळ आलं म्हणून अंग इतकं दुखायला, अंग नुसतं ठसठस करायला, असं म्हणजे गोळी वगैरे काय खाली ना, असेच झोपले होते ना, आता उठले थोडा वेळ झालं. तेव्हा ते तिघं जण तिकडं अभ्यास करत बसलेत, म्हणजे दोघं जण अभ्यास करतात, तन्मय नुसता बसलाय असं. तर ट्युशनला जायचं त्यांना, आता ट्युशनला जातील थोड्या वेळाने, थोड्या वेळाने म्हणजे अजून 10 20 20-25 मिनटं असतील त्यांना जायला. तर किचनचं काम वगैरे झालंय, हे बघा भांडे वगैरे झाले, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आणि इकडं तनिष्का आणि आरोही स्वयंपाक करायला, स्वयंपाक करायला <laughs> तनिष्का आणि आरोही अभ्यास करायला तिकडं.
मी कालपासून करायला, मी कालपासून करायला मी तर.
हां मग यांच्या आता परीक्षा आहे 5 तारखेपासून तन्मय आरोहीची, आणि तनिष्काची आहे ती थोडी पुढं ढकलली गेली आहे, तर तिची पण आहे पण पुढं ढकलली.
माझी नाही.
आणि पाऊस 2 ते 3 दिवस झालं चालू आहे, अजून पाऊस चालूच आहे. 3 दिवस झालं पाऊस चालू आहे, पाऊस बंदच नाही. आणि ह्याची घडी घालायची म्हणून तसेच ठेवलं, तसंच आहे, त्याची घडी घालते. आज इतका कंटाळा आलेला ना, इतका कंटाळा आलेला की विचारूच नका. अक्षरशः अंग असं दुखत होतं, इतकं दुखत होतं, बापरे. आज पूजा तनिष्काने केली, सगळं केलं. मी आता थोड्या वेळाने दिवा वगैरे लावते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायला सुरुवात करते. रात्रीचा स्वयंपाकात काय नाही, ह्याची भाजी करणार आहे, गवारच्या शेंगाची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी करणार आहे. मुलांना ते चुरून देणार आहे, खा म्हणणार आहे. हसताय तिथंच आहेत बघ. <laughs> तर माझ्या डोळ्यात पाणी आले, कशामुळे ते सांगते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ठीक आहे. आणि बाथरूमचे ना लाईटचा प्रॉब्लेम, म्हणजे बटनाचा प्रॉब्लेम झाला, बटन दबतच नाही, तर बाथरूमची लाईटच लागत नाही. बाथरूममध्ये ना जाताना अंधारच आहे सगळं, त्याच्यामुळे आता तो इलेक्ट्रिशियनवाला बोलवला, तो कधी येईल काय माहिती. त्याने फोन केलेला, आता तेव्हा तो जेव्हा येईल तेव्हा तो नीट करेल, तेव्हा मग बाथरूमची लाईट चालू होईल. कालपासून बंद आहे आणि कालपासून त्यांना मी बोलते इलेक्ट्रिशियनवाला बघा बघा बघा, त्यांनी काय बघितलं नाही. आता बोलले बघतो गेल्यावर. आणि आज TV पण बंद आहे आणि वायफाय पण बंद आहे. काय सांगू तुम्हाला, वायफाय सकाळपासून बंद आहे. असंच बसलेलो आम्ही, मोबाईल नाही काय नाही. आज पहिल्यांदा असं झालंय की अजिबात सकाळपासून मोबाईल घेतलेला नाही, अजिबात मोबाईल.
ए मम्मा, एक लाईट भेटली, एक लाईट तू शोध. लय किडे.
बघा रू
ए बाय.
<laughs> कसं अरे म्हणलं लाईट तू बघ, तू दे भाई. ते काय झालं, इथली पण लाईट गेली आहे, हे बघा इथली पण लाईट गेली आहे आणि इथली पण लाईट गेली आहे. तर त्या लाईट लावायच्या, त्यांनी आणून ठेवल्यात पण त्या लावायच्यात, तर त्या आज बहुतेक लावतील आता.
कुठे किडे?
आहेत का ना
अगं, एक लाईट भेटली, तिथली हाय पण ते लय आहे.
तन्मय बघायला ना. अजून पाऊस चालू झालाय, मोठा पाऊस चालू आहे. ठीक आहे चला, आज ना काही जास्त ब्लॉग बनवायची इच्छा नाही, कारण इतकं अंग दुखायला की विचारूच नका. आणि एवढा आळस आलाय पावसामुळेच, असं म्हणजे आजारी पडल्यासारखं झालंय. आणि लाईफमध्ये पहिल्यांदा असं झालंय की अजिबात सकाळपासून मोबाईल घेतलेला नाहीये, कारण घरामध्ये म्हणजे मोबाईलचं नेटवर्क वगैरे हे काय बोलतात त्याला, बॅलन्स वगैरे आहे, पण घरामध्ये नेटवर्क येत नाही डाटाचं. तर वायफाय आहे घरामध्ये, तर वायफाय असल्यामुळं कंटिन्यू फोन घेतो माणूस आणि बघतो. पण पहिल्यांदा असं झालंय की मोबाईल अजिबात हातात घेतलेला नाहीये म्हणून, कारण वायफाय बंद असल्यामुळे. तर आता म्हणजे खाली झाड तोडत होते वाटतं, तर त्याच्यामुळे झाड तोडत तोडत असताना फक्त आमच्याच घराचं जे आहे ना, मला वाटतं आमच्याच घराचं, म्हणजे तो बोलला सकाळी वायफायवाला की तुमचं वायर तुटलंय म्हणून वायफायचं. मग ते वायर तुटल्यामुळे अजिबात TV पण नाही बघितली आणि वायफाय हे मोबाईल पण नाही बघितला. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की TV आणि मोबाईल बंद आहे घरामध्ये. आता कंटिन्यू TV चालू असते, कंटिन्यू मोबाईल चालू असतो, बापरे विचारूच नका, पहिल्यांदा असं झालं. तर हां ठीक आहे बघू,
दुसरी लाईट भेटली. ते ठेव.
हां ठेवते. तर चला हा ब्लॉग इथेच थांबवते, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते. Okay bye bye.